5 डिसेंबर रोजी मोखाडा तालुक्यातील अतिदुर्गम असणाऱ्या जिल्हा परिषद शाळा राजेवाडी, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर या शाळेसाठी ड्यू फाउंडेशन यांच्याकडून साहित्य देण्यात आले. स्पार्क फाउंडेशन ठाणे यांच्याकडून नवीन इमारत बांधकाम पूर्ण झाले असून लवकर सदर इमारतीचं उद्घाटन करण्यात येत आहे. या शाळेसाठी फर्निचर नसल्याने शालेय दप्तर व मुलांना साहित्य ठेवण्यास मोठी अडचण निर्माण झाली होती. सदरची बाब बाळकृष्ण पाटील, अध्यक्ष SMC, मुख्याध्यापक रवींद्र विशे, जयप्रकाश शर्मा यांनी ड्यू फाउंडेशन शहापूर यांना सांगितली. याबाबत गेल्या काही दिवसांपूर्वी ड्यू फाउंडेशन यांनी प्रत्यक्ष पाहणी करून आज 5 डिसेंबर रोजी शाळेसाठी चांगल्या प्रतीचे कपाट, टेबल व संगणक ठेवण्यासाठी ट्रॉली देण्यात आली आहे. सदर शाळेत साहित्य प्राप्त झाल्यावर मुलांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण झाला. सदर संस्थेचे आभार SMC अध्यक्ष बाळकृष्ण पाटील यांनी व्यक्त केले. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.